नमस्कार मी ऋतुजा जे पीआर चॅनलच्या आपलं कोकण मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण मुंबई आणि कोकणातील लोकप्रिय आपलं कोकण दिसत नसेल तर आजच आपल्या केबल सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आता बातमी क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांची ठाण्यातील कशेळी येथील आकृती रुग्णालयात भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांना उपचारासाठी दाखल केले दोन दिवसांपूर्वी चक्कर येऊन ते पडले होते त्यानंतर तपासणी केली तेव्हा त्यांना कावीळ आणि व्हायरल इन्फेक्शन झाल्याचं समजलं तसंच मेंदूला सुद्धा थोड्याफार प्रमाणात सूज आल्यानं डॉक्टरांनी त्यावेळी सांगितलंय त्यामुळे त्यांना गेले दोन दिवसांपासून ऍडमिट करण्यात आले आणि सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे अजून पाच ते सहा दिवसांनंतर ते पूर्ववत होतील असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केलाय डॉक्टर माझ्यासाठी देव आहेत मरणाच्या दारातनं मी आलोय मी पुन्हा उभा राहीन आणि पुन्हा लवकरच क्रिकेटच्या मैदानात दिसेल मी अजून मेलो नाही जिवंत आहे मरणारही नाही मी सचिन तेंडुलकर सोबत पुन्हा क्रिकेट खेळताना दिसेन सचिन तेंडुलकरला सुद्धा माझा हाच निरोप आहे असं विनोद कांबळी म्हणाले ते ऍडमिट झाले दोन दिवसापूर्वी त्यांना थोडा घरी काहीतरी युरिनरी म्हणजे प्रॉब्लेम होत होता आणि क्रॅम्स होत सो आम्ही इथे घेऊन आलो सो युरिनला खूप जास्त इन्फेक्शन आहे सो आम्ही टेस्ट केलं तर युटीआयोसिस बीपी पण कमी झालं होतं Uh, सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारात हा आणि बेसिक हा सो कसा ना ना आहे ना त्यांच्या आम्ही सिटी स्कॅन केलाय ब्रेनचं आणि न्यूरोसरी कॉन्टॅक्ट केलाय थोडासा ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा म्हणजे एक हजार असतं ते मेंदूचा थोडा प्रेशर त्यांचा वाढून गेलाय सो मोस्टली एक पाच सहा दिवस अजून लागेल काय वाटतं इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती आणि काही लोकांचे फोन आले का त्यांना हाताळण्यास काय सांगितले का नाही बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना अँड डेफिनेटली हजार म्हणजे कसं आहे ना इट इज क्युरेबल ट्रीटेबल आहे युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कवर होतं आहे आता ब्रेनचं जे आहे न्युरोलॉजिस्ट पण येणार आहे फिजिओथेरपी बेसिकली वॉट ही रिक्वायर्ड मोस्ट सो आम्ही फिजिओथेरपी बाबत म्हणजे जास्त हे करतो ॲग्रेसिव्ह होऊन म्हणजे hmm. फिजिओथेरपी बाकी जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे बिकॉज ही ही इज लाईक सीन्स टू हॅविंग अ लाईक माल न्यूट्रिशन ऑल्सो सो त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे ही विल बी ऑल राईट म्हणजे एक पाच सहा दिवसानंतर मला वाटतंय त्यांचं हे रिकव्हरी होणार टोटल किती टीम हे आहे सकाळ दुपार संध्याकाळ हां सो बेसिकली कसं आहे ना मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतोय तसं ही आमच्या टीममध्ये न्युरोलॉजिस्ट आहे युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे सो वी हॅव अ लाईक कलेक्टिव्ह टीम मेंबर ऑफ लाईक ऑल द डॉक्टर्स वॉट एव्हर ही रिक्वायर्ड सो म्हणजे सगळं लोक आहे मिळून आपण करतोय अँड ही विल बी ऑल राईट म्हणजे कसं आहे पाच सहा दिवसानंतर ॲटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार ब्रेनच्या इट विल टेक टाइम म्हणजे कसं आहे त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे थँक्यू ठीक आहे हां काय म्हणताय त्याबद्दल सर काय म्हणाल वानर्स हे वानरचे ना द्या तरी मला इथे आणलं ते झेड ते बघा ताकद आहे अजून पण क्या बताएंगे इनको एडमिट करने के लिए के लोग हम लोग को जो क्लिप आया था उस क्लिप को देख के हमारे आदरणीय अध्यक्ष हैं अजीत प्रताप सिंह जी पी ऑफिसर हैं लखनऊ में अजीत भैया का मुझे एक दिन फोन आया बोला सह, बोले सैलेश सह, कामली जी का अपने को मदद करना है और बानर सेना जो यूपी में लखनऊ में बहुत बड़े पैमाने पर करती है जिसके संरक्षक हैं हमारे पूर्व सांसद जौनपुर धनंजय सिंह जी बड़े भैया हमारे और अजीत सिंह जी भैया तो बात हुआ हम लोग से फिर हम लोग ने पूरा ये मुहिम को यहाँ पे हम लोग बोले कि हम पूरी जिम्मेदारी लेंगे सर का ट्रीटमेंट करेंगे पूरा फ्री में करेंगे और अभी दो दिन में धनंजय सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं तो सर को मिलने के लिए वो आ रहे हैं अभी परसों अजीत सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं हमारे तो जो होगा आर्थिक सहयोग भी उनके तरफ से सर को हम लोग करने वाले हैं हॉस्पिटल का पूरा जिम्मेदारी हमने ले लिया है हम जिंदगी भर करेंगे आर्थिक सहयोग भी सब आने वाले हैं इनको दो दिन में सर को हम लोग जितना ज़्यादा से ज़्यादा हम लोग से होगा उतना हम लोग सहयोग करेंगे और हम लोग सबसे यही अपील करेंगे कि सर ने देश के लिए बहुत कुछ किया है आप लोग भी जितना जिससे जो हो सके उतना सर का सहयोग करो हम लोग तो कर ही रहे आप लोग भी करिए